रस्ता गर्दी वळसून वाहते. शेवटची जरा हात वर करा बरं, मागची मागची सगळ्या. अगं माय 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 माय, मला वाटतंय निकालाची सुद्धा वाट बघायची गरज नाही. बांधवानो, बार्शी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाराष्ट्राचे माजी मंत्री, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेबांच्या प्रचारार्थ ह्या सभेचं आयोजन केलंय. ह्या सभेला काय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन काही वेळातच या ठिकाणी होणार आहे. मी थोडा सर्व याचायला आलतो. व्यासपीठावरील उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांची मी क्षमा मागतो आणि आपल्या सर्वांचा नामोल्लेख आदरणीय व्यासपीठ असा करतो. आणि व्यासपीठाच्या पुढे उपस्थित असलेले बार्शी भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि ऋण व्यक्त करायचंय. एकोणीस ते चोवीस आम्हाला जरा सासूरवास होता, सारखं मोदीमुळं आलं, मोदीमुळं आलं, मोदीमुळं आलं करायची. त्यांना सांगितलं मी, बाबा रे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले कडवट शिवसैनिक, त्याचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. ज्यावेळेस मोदीचं नाव राजकारणात नव्हतं, मग मी भगवंताच्या चरणी एवढीच प्रार्थना केली की भगवंता, मोदी सोबत असताना मी एक लाख सत्तावीस हजार मतांना निवडून आलतो, आता एक संधी अशी दे की मोदी विरोधात असावे आणि मी एक लाख सत्तावीस हजारापेक्षा किमान एक का होना पण आगाव मत घेऊन निवडून यावं, अशी विनंती मी भगवंतांच्या चरणी केली. आणि काय गंमत, देशाचे पंतप्रधान विरोधात सुरत मार्गे गुवाहाटीला पालथे पडलेले चाळीस, त्याच्यातून तयार झालं औसा औसा म्हणलं, ही गाडीत सीट भरायली ती का काय करायली ती की म्हणलं. ती म्हणायचं औसा लीड देणार, हे म्हणायचे बार्शी लीड देणार. मला वाटतंय दोघाच्या स्पर्धेमध्ये काय अवस्था बार्शीनं औशानं केली, आता काय मी परत सांगायची आवश्यकता नाही.
बांधवानो, आपण लोकांमध्ये असलो, लोकांचा संपर्क आपला असला, आपण लोकांसाठी कार्यरत असू आणि लोकांना लोकांमध्ये राहून, पण बांधवांनो त्या सगळ्यावर लात मारून तुम्ही तब्बल तीन लाख तीस हजार इतक्या मताधिक्यानं, म्हणजेच मोदीमुळं आलो मोदीमुळं आलो म्हणणाऱ्याला साठी मोदींपेक्षा दुप्पट मतानं मला लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही केलं. महाराष्ट्रात क्रमांक दोनचं लीड हे तुम्ही निवडून दिलेल्या ओम राजे निंबाळकर या खासदाराचं आहे. तिथं सुद्धा थोडा रडीचा डाव झाला. दोन नंबरला एक नंबरच्या मशीनवर दोन नंबरचं चिन्ह आपलं, माझं नाव ओम प्रकाश राजे निंबाळकर, चिन्ह मशाल. दुसऱ्या नंबरच्या मशीनवर सुद्धा दोन नंबरला आमच्या कळंब तालुक्यातला एक निंबाळकर हुडकून आणला, त्यांनी तिथं उभा केला. त्याचं चिन्ह काय? चिमणी. ती मशालन चिमणी जर बघितली तर सख्या चुलत भावासारखं दिसायची, ती ओळखूच येत नव्हतं. बोंबललं वीस हजार मतं चिमणीवर दणकं दिलं तुम्ही. बांधवांकडून आलेलो खासदार हा तुमचा ओम राजे निंबाळकर राहिला असता. मी भाषण ऐकतोय तसा मी सुसंस्कृत माणूस आहे. बरं मी कसा आहे ही लोकांनी दाखवलंय का नाही हो? मी लबाड असतो, मी फसवणारा असतो, मी वाईट वागणारा असतो, मी तुमच्या संपर्कात न राहताना माझीच इस्टेट गोळा करणारा असतो. तर तुम्ही माझी लायकी माझ्या मतपेटीतून मला दाखवली, प्रामाणिकपणे कबूल करतो, बरोबर आहे. पण मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची, एकोणीसला तुम्ही माझा प्रचार केल्याच्या नंतर सुद्धा फक्त नऊशे बेचाळीस मताची लीड माझी बार्शी तालुक्यात होती, बार्शी विधानसभेत होती, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा नऊशे बेचाळीस मताच्या उपकाराचं ओझं मी प्रामाणिकपणे पाच वर्ष पार पाडलं. बांधवानो, त्यांना फक्त एवढंच जाऊन सांगा की तुम्ही माझ्या विरोधात धडधाकट ह्या दोन हजार चोवीसला अख्खं गाव ना गाव, होय गल्ली ना गल्ली, बोळ ना बोळ, किती आकांड तांडव, जणू स्वतः उमेदवार असताना सुद्धा इतकं पळाला नसताल तुम्ही, तेवढं त्या आमच्या राणा पाटलाच्या त्या गायबान्यासाठी पळाला हो. हा, आणि तेवढं पळून तेवढं पळून बघा, तेवढं पळून ही तालुका मला चोपन्न हजार, मला तुम्ही सांगा बाबानू, माझं काय कर्तृत्व आहे का नाही?
माझं काय काम पटलं का नाही तुम्हाला? मग त्यांना समजून सांगा ना. माझे हात जोडून विनंती आहे, त्यांना सांगा की तुम्ही मला बोट धरून जरी लोक विधानसभेत नेलं असलं तरी त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीनं लोकांसोबत कसं वागावं, मला वाटतं ही शिकवण माझे वडील कैलासवासी पवनराजे विजय.
सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय विजयदादा मोहिते पाटील यांचं स्वागत.
मी बोलू का बांधवानो? माझ्या वडिलांबद्दल बोललं गेलं. कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या बाबतीत ते वारल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीनं संपवलं गेलं ह्याचं साक्षीदार पूर्ण धाराशिव. तर बांधवानो, दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पवनराजे साहेब अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. समर डॉक्टर पद्मसिंह पाटील चाळीस वर्ष मंत्री राहिलेला माणूस एका पक्षाकडनं निवडणूक लढवत होता. त्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी पद्मसिंह पाटलानं दैनिक जागरण जनप्रवास नावाच्या पेपरमध्ये पवनराजेंचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा नावाची खोटी बातमी छापून आणली आणि राजे साहेबाच्या नावानं मागितलेल्या मताच्या भिकेवर त्यांना त्या ठिकाणी केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं विजयी होता आलं होतं. तीच गोष्ट तीच आडी पोटात ठेवून या ठिकाणी विजयदादांचा कोण कसं वागतंय हाय का नाही हो? बार्शीत प्लॉटिंग करायची असली तरी तुम्हाला परमिशन काढावी लागते. बार्शीत तुम्हाला मुरमाची रॉयल्टी काढायची असली तरी तुम्हाला परमिशन काढावी लाग-, का लागते का नाही? ही मी सांगत नाही. आणि भाऊ, तुम्हाला मला सांगायचंय की तुम्ही फक्त तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुठल्याही माणसाला कुठल्याही मतदारसंघात निवडणूक लढवायचा अधिकार आहे. माझं तर माझ्या प्रतिस्पर्ध्याला जाहीर आव्हान असतंय की मी माझ्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी देतो. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी द्या. आणि फक्त एक दिवस नाही, पाच वर्ष चोवीस तास तीनशे आमचं हे हाय ते हाय. मला सांगा, आमच्याकडे जर बेनामी काळी प्रॉपर्टी असती तर जसे लोक स्वच्छ होण्यासाठी कमळाबाईच्या सावलीखाली गेले, गेले का नाही तो?
आम्ही गेलाव का? का आम्ही प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत आणि आम्ही काही चुकीचं केलं नाही. त्यामुळं कमळाबाईच्या ईडीची भीती आम्हाला नव्हती, म्हणून खुट्टा ठोकून या ठिकाणी ठामपणे उद्धव आदरणीय सोपल साहेब यांनी बऱ्याच वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. बांधवानो, पण अशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण होतं का हो? खिसे शिवून जावं लागत होतं का? मोकळे ठेवून जाऊ शकत होता? काही भीती नव्हती. कुठलाही व्यवसाय करायला काही बंदी. मला वाटतं आज काय तालुक्यात वातावरण आहे, मला वाटतं ह्याचं आत्मपरीक्षण ज्यांनी पाच वर्ष व्यक्ती आता पाटील नाव असणाऱ्यानं थोडा तरी स्वाभिमान शिल्लक ठेवावा की. आपण जर पाटील असल, आपल्या पाठीत जर कणा असल आणि आपल्यात जर थोडा जरी स्वाभिमान शिल्लक असल तर मला वाटतंय आपल्या पाटील नावाला शोभल असा स्वाभिमानी बाणा आपण दाखवावा. त्या पाठीत कुठं हाड आहे का नाही शिल्लक ह्याची सुद्धा अनुभूती समोरच्याला करून द्यावी. त्यामुळं माझ्यावर बोलणी झालं. त्याच्यानंतर हे आंदोलन पुढं आलं. एक सामान्य कुटुंबातला तरुण हे आंदोलन घेऊन पुढे जातोय म्हणल्याच्या नंतर शेकडो कोटीच्या संख्येनं मराठा समाज त्या माणसाच्या पाठीमागे उभा टाकला. काय मागणं आहे त्यांचं? की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे मागणं आहे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही समाज कोट्यवधीच्या संख्येनं जेव्हा रस्त्यावर उतरतो त्या आंदोलनाचं सन्मान करणं मला वाटतं आणि समाजातल्या समाज बांधवांना लावणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्यांनी ज्यांनी अवमान केला त्या अवमान करणाऱ्याचा आता उद्याच्या वीस तारखेला आपण काय करणार आहेत? सुपडा सुपडा हा बिथरून गेले, मानसिकता ठीक राहिलेली नाही. पण मला एक सांगायचंय, ही सगळं कर्म असतंय, कर्माचं फळ असतंय. मी भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी उभा आहे. बांधवानो, मी माझ्या आयुष्यातलं राजकारण करत असताना जी नैतिकता, जो साधेपणा, जी प्रामाणिकता मी माझ्या राजकीय जीवनात जपलेली आहे. कोण म्हणतंय दोन हजार कोटी रुपये आणले, कोण म्हणतंय चार हजार कोटी आणले. आपल्याकडे किती आहेत?
आपल्याकडे चार हजार आहेत का? चार हजार. आता मी सोपल साहेब बरंच दिवस झाला आता रस्त्यानं प्रवास करतोय प्रचाराच्या निमित्तानं. करत असताना सारखी गाडी अशी करायली, कमळाबाई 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 कमळाबाई. मी ड्रायव्हरला विचारलं, म्हणलं असं का करते रे म्हणलं गाडी? दादा म्हणला गाडीची चूक नाही म्हणला, त्या चार हजार कोटीचा विकास त्या गर्दाडात जी गेलाय का, त्या गर्दाडातून खाली टायरला सारखं दणकं देत आहे म्हणलं, आणि ती गाडी सारखी कमळाबाई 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 करते. काय अवस्था आहे विकास कामाची आपण बघतोय. बांधवानो, माझ्यावर ही कुणाची आहे हो? केंद्र सरकारची आहे. पण आपण नारळ फोड्या कार्यक्रम करत नाही का? अरे तुम्ही खासदार केलं म्हणून मला अधिकार आला. मी जर माझ्या गोर्धनवाडीची जमीन विकून जर काय काम केलं असेल तर त्याचं नारळ फोडावं, लोकांत आणून सांगावं एवढ्या कोटीचा विकास मी केला. अरे तुम्ही मला मतदान टाकून खासदारच केलं नसतं तरी विकास काय आवाळातून ताणला असता का मी? बांधवानो, ओम राजे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मला कोणाचं स्टेटस टाकलं की तुम्हाला फोन आला का माझा? कशाच्या जीवावर केलं आपण हे सगळं? मला वाटते निखळ आणि निर्व्याज प्रेमाच्या जीवावर बांधवानो मला तुम्ही चोपन्न हजार मताचं मताधिक्य त्या ठिकाणी दिलंय. ज्याच्या डोक्यात प्रकाश पडत नसल त्यांना कृपा करून सांगा, लोक दहशतीनं, लोक दाब देऊन, लोक अडवणूक करून लोकांवर खोटे गुन्हे मशीन आहे, जी मशीन पूर्ण भरलेली आहे त्या मशीनचं आपलं चिन्ह कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? व्यवस्थित. आता तुम्हाला काय झालंय, सोयाबीनचा भाव पडल्यामुळे तुम्ही गेला कातावून. तुम्हाला असं वाटतं की कवाच जाईन आणि बटन दाबीन, असं वाटतंय का नाही? लय जोशात जाऊन तुम्ही बटन दाबता. आता जाताना शांततेत जावा. मला बरं झालं सोयाबीनच्या भावाहून आठवलं. बाई और बहिनो, बरं मला काय बोलता बांधवानो, सोयाबीनची ती अवस्था आहे. मोदी साहेबाचं आपल्यावर किती प्रेम आहे माहिती आहे का तुम्हाला? कांदा निर्यातीला परवानगी मिळाली, पण कोणत्या कांद्याला? लाल कांद्याला नाही, पांढऱ्या कांद्याला. का? पांढरा कांदा गुजरातला होतो, त्या कांद्याला परवानगी, लाल कांद्याला परवानगी नाही. बांधवानो, मोदी साहेब आता येऊन प्रचार करतेत. मी आपला साधा खासदार आहे. आपल्यात काय खासदाराचं तरी दिसतंय का खालच्या कडं बसून? पोलीस सुद्धा बाहेर अडवायला होतो मला, इथं म्हणलं कुठं चालला म्हणलं तुम्ही. म्हणलं बेटा खासदार हो म्हणलं, तू काय रांगीत कपडे घातलं म्हणजे काय असं आहे का म्हणलं, भाषण करायचंय म्हणलं मला.
तुम्ही जर इथं मला सोडलं गर्दी, त्याचे पंतप्रधान आहात का गुजरातचे आहात? तुम्ही आमच्या दोन लाख पोरांच्या प्रपंचात चुलीत पाणी वतून प्रकल्प कुठे नेला? गुजरात. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, दोन लाख प्रपंच त्या ठिकाणी त्या प्रकल्पावर चालले असते. हा प्रकल्प जात असताना इथले मुख्यमंत्री, दोन हाफ मुख्यमंत्री, ह्या तिघापैकी एक तरी मोदीला बोलू शकतंय का हो? ही सगळी त्यांच्या ताटाखालची मांजर आहेत. नुसतं ताट आपटेल की ही धुमधडाक तीन ठिकाणी पळून जाते ती. ही त्याला विचारू शकत नाहीत. त्यांना जाब विचारणार नेतृत्व पाहिजे असेल तर त्या कधी चालू केलं? निब्बार रुमन तुमच्या पाटाडात बसल्यावर तुमची खुर्ची लाडकी आता वाचत नाही, म्हणून लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे. तिला लाडकी बहीण म्हणायच्या ऐवजी लाडकी खुर्ची योजना म्हणणं संयुक्तिक ठरेल बांधवानो. ह्याच्या विरुद्ध उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले. सातच मंत्री मंत्रिमंडळात होते आणि सात मंत्री मंत्रिमंडळात असताना उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं दोन लाख रुपयाचं कर्ज सरसगट माफ करायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला का नाही? त्याची जाहिरात केली, त्याचा म्या हे सुद्धा मला ह्या सभेच्या माध्यमातून सांगायचं आहे. दुसरं, महाविकास आघाडीचं सरकार आलेल्या दिवशी त्या ठिकाणी तीन लाख रुपयापर्यंतची महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी सरसकट करायचा निर्णय सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार बसल्या बसल्या पहिल्या कॅबिनेटला त्या ठिकाणी घेणार आहे. आपण बघता ती एक कार्ड घेऊन जाता को नाही पाच लाखाचं आजारी पडल्यावर, ती घेऊन गेलं दवाखान्यावाला म्हणते ही स्कीम आमच्या हॉस्पिटलला नाही पुढच्याला जा, मग तुम्ही पुढच्या हॉस्पिटलला. मग ती म्हणते तुमचा आजार कोणचा आहे? अरे हे आजार बसत नाही की म्हणले ह्याच्यात बसत नाही. आपल्या सगळ्याला विनंती आहे, आता मागच्या वेळेस पैशाचा अतिवृष्टी होती, आता बहुतेक ढगफुटी व्हायची शक्यता आहे. काय होणार आहे? ढगफुटी. पण मागच्या अतिवृष्टीला जसं तुम्ही सक्षमपणे तोंड दिलं, कसं बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी काय आहे? काय करणार का नाही मग आता?